एक पाडा, तीन पाण्याच्या टाक्या, तरीही घशाची कोरड कायम. पाणीपुरवठा योजनांच्या भ्रष्टाचाराचा उत्तम नमुना. सोनारवाडी गावातील प्रकार. तुम्ही ओरडत बसा, आम्ही टक्केवारी खातो. सध्या राज्यभर जलजीवन योजनेच्या यशस्वीतेपेक्षा त्याच्या अपयशाच्या गोष्टी समोर येत आहेत. नुकताच पालघर जिल्ह्यात डहाणू तालुक्यात एका पाण्याच्या टाकीचा स्लॅब कोसळून एका विद्यार्थिनीला लागला, त्यामुळे अधिकाऱ्यांवर निलंबनाची कार्यवाही झाली. ही घटना ताजी असतानाच आता धामणशेत ग्रामपंचायतमधील सोनारवाडी या 80 ते 100 लोकवस्ती असलेल्या पाड्यात अगदी 100 मीटरच्या अंतरावर तीन पाण्याच्या टाक्या आपल्याला दिसून येत आहेत. यातील एक सर्वात जुनी, त्यानंतर 1 कोटीपेक्षा जास्त रक्कम वापरून केलेली दुसरी पाण्याची टाकी आणि आता नव्याने जलजीवन योजनेच्या माध्यमातून बांधण्यात आलेली पाण्याची तिसरी टाकी. एवढ्याशा गावात जर पाणी पुरवठ्याच्या तीन योजना असल्याच्या पाऊलखुणा स्पष्ट दिसत असताना येथील लोकांना भर पावसात गावापासून अर्धा किलोमीटरची पायपीट करून पिण्याच्या साठी पाणी आणावे लागते. याच्या एवढी शोकांतिका कुठेच बघायला मिळणार नाही. तीन टाक्या असून सुद्धा कोरड मात्र घशाला असल्याचे चित्र सोनारवाडी या गावाला बघायला मिळत आहे. मोखाडा तालुका आणि पाणी टंचाई यांचे समीकरण काही नवीन नाही. तब्बल 300 कोटी रुपये खर्च करून जलजीवन योजना राबविण्यात येत आहे. मात्र निधीची कमतरता असल्याचे भासून अनेक योजनांची कामे रखडली आहेत. मात्र असे करताना सगळा दोष जलजीवन योजनेवर टाकण्याआधी काही वर्षापूर्वी कोट्यवधी रुपये खर्चून ज्या योजना झाल्या त्याच्या अपयशाबद्दल मात्र कोणीच बोलत नाही. त्यामुळे आता पाणी टंचाईची सर्व जबाबदारी जलजीवन योजनेवर टाकून अधिकारी मोकळे होत आहेत. धामणशेत ग्रामपंचायतमध्ये 2 वर्षापूर्वी एक पाणीपुरवठा योजना झाली, मात्र तिचे पाणीच लोकांना प्यायला मिळत नाही. यामुळे अगदी 80 ते 100 लोकवस्ती असलेल्या पाड्यात अगदी तीन तीन टाके असून सुद्धा महिलांना विहिरीवरून 1.5 ते 1.5 किलोमीटरची पायपीट करून पाणी आणावं लागतं. यात मोठे दुर्दैव कोणतंच नाही. असं असताना येथील लोकप्रतिनिधी मात्र मूग गिळून गप्प का बसत आहेत? कुणाचा वाटा कुणाच्या घशात याची चर्चा आदिवासी समाजामध्ये होत आहे. मकरंद बात्रे, मोखाडा.